महाराजांच्याकडं ज्या पिढ्या होत्या, ज्याच्यामध्ये काझी हैदर यांचा खूप मोठा उल्लेख येतो. अनुराधा गोविंद कुलकर्णी म्हणून आहे, त्यांनी हे महजर त्यावेळेचे जे न्यायनिवाडे होते chhatrapatishivajimaharaj घ्यायचे किंवा त्यावेळेचे जे काही सुभेदार असायचे ते लोक न्यायनिवाडा करायचे, तर त्याचा उल्लेख आहे याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आमचे जे पूर्वज होते त्यांचं बाकायदा ते स्वतः पण न्यायनिवाडा करायचे आणि त्यांच्या सह्या, त्यांचे शिक्के त्यावेळेचे ते आहे याच्यामध्ये.
आज त्यांची 14वी पिढी पुण्यात राहत आहे. ही पिढी देखील शासनाच्या सेवेत आहे. पूर्वजांच्या पावलावर पाऊल टाकत सोहेल शेख पोलीस म्हणून काम करतात. पोलीस दलात सेवा करणारी ही त्यांची 5वी पिढी.
1885चा एक माझ्याकडे फोटो आहे कोडॅक कॅमेऱ्याचा, जो शनिवारवाड्यामध्ये आधी पोलीस खाते होतं, पोलिसाचं मुख्यालय होतं, ब्रिटिशांनी ते स्थापन केलेलं होतं. 1862च्या दरम्यान ते पोलीस खातं अस्तित्वात आलं. तर 1885चा एक फोटो आहे, त्याच्यामध्ये माझे खापर पंजोबा सुभेदार या पदावर आहे, मधोमध त्यांचा फोटो आहे. तसंच त्याच्यानंतर माझे पंजोबा, त्यांचे काही भाऊ बंधू असतील, माझ्या पंजोबांची 7 मुलं, माझ्या आजोबांची 9 भाऊ, तसेच आम्ही माझ्या आजोबांची 9 मुलं आणि आता आम्ही 8 जण, अशी आमची 5वी पिढी पोलीस दलामध्ये कार्यरत आहे. तर देशसेवा ही आमची आता 14 पिढ्यापासून आहे. chhatrapati shivajimaharajांपासून आमच्या रक्तामध्येच आहे. आमच्या रक्तात, आमच्या म्हणजे सर्व असं आमच्या विचारांमध्ये महाराज आहेत, देशसेवा आहे आणि ही आम्ही आता पुढच्याही पिढीला आम्ही तेच घडवण्याचा प्रयत्न करतो.